Operation Sindoor यशस्वी पण नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय संवेदनशील आहे. युद्धाचं वातावरण निर्माण झालं आहे, किंबहुना युद्धाला सुरुवात झाली. Operation Sindoor यशस्वी झालं आहे, ते अजूनही सुरू आहे असं देखील जाहीर करण्यात आलं आहे. भारत पाकिस्तान युद्ध यावर ज्योतिषीय दृष्टिकोनातून काही महत्त्वपूर्ण विषय मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून व्हिडिओला पूर्ण ऐकल्यानंतर आणि विषय समजून घेतल्यानंतर कमेंट कराव्या. तुमच्या कमेंट्सचं स्वागत आहे. तसंच ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. भारतीय सैन्याच्या शौर्याला, नेतृत्वाच्या निर्णयाला मनपूर्वक सलाम. Operation Sindoor ही केवळ एक यशस्वी कारवाई नाही, तर भारतीयांच्या मनात अभिमानाची जाज्वल्य ज्योत निर्माण करणारी घटना आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार Operation Sindoor अजूनही सुरू आहे. पाकिस्तानातील लाहोर येथील एअर डिफेन्स नष्ट करण्यात भारताला यश मिळालेलं आहे. त्यामुळे साहजिकच भारतीय सैन्यासह संपूर्ण भारतीयांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मनामनात देशप्रेम जागं झालेलं आहे. पाकिस्तानला आता त्यांच्याच भाषेत धडा शिकवण्याचं काम भारताकडून केलं जात आहे. पण हा पण एक वेगळी गोष्ट दाखवतो. कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक भारतीयाच्या मनातली ती इच्छा होती, त्याशिवाय पर्याय देखील नव्हता. शिवाय सहन तरी किती करायचा. परंतु इथे प्रश्न मिटत नाही, तर नवीन प्रश्न उभे राहत आहेत. आजपर्यंतचा इतिहास पाहता पाकिस्तान कधीच ऐकत नाही आणि आता तर त्यांच्याकडे ऐकण्यासारखं काहीच उरलेलं नाही. पाकिस्तान देश आतून पोखरला गेला आहे. बलुचिस्तानचं आंदोलन जोर पकडत आहे. पाकिस्तान तुकडे तुकडे होण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. बाह्य सपोर्ट संपलेला आहे, ज्यामुळे पाकिस्तान केवळ युद्ध हा एकच पर्याय उरलेला दिसून येतो. आपण लहानपणापासून एक वाक्य ऐकत आलो आहे, भुके से खुदा भी डरता है. म्हणूनच आज भारताला शौर्य दाखवण्यासह काळजी देखील घेणं गरजेचं आहे. म्हणूनच मला असं सांगावंसं वाटतं की थोडं सावध राहा. ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे आज आपण मोठ्या आनंदात आहोत, जी अत्यंत स्वाभाविक बाब आहे. आपल्या सैन्याच्या शौर्यावर, ताकदीवर आपला पूर्ण विश्वास आहे, परंतु धोका अजून संपलेला नाही. ग्रहदशा वेगळं काही सूचित करीत आहे. September 2025 पासून भारत देशाला मंगळाची महादशा सुरू होईल. अजून जास्त स्पष्ट करून सांगायचं झाल्यास जागं रहा, रात्र वैऱ्याची आहे. भारताच्या पत्रिकेत मंगळ ग्रह प्रबळ आहे. नवमांशात जाऊन तो धनु राशीत म्हणजे अग्नितत्वाच्या राशीत जाऊन अधिक प्रबळ झालेला आहे. मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस, धडाका, सैन्य, सेनापती, रक्त होय. मात्र केवळ युद्धाने कार्य पूर्ण होत नाही, त्यासाठी कूटनीती तेवढीच आवश्यक असते. भारताची पत्रिका वृषभ लग्न आणि कन्या राशीची आहे. पाकिस्तानची पत्रिका ही मेष लग्न आणि मिथुन राशीची आहे. या पाकिस्तानचं काय करायचं हा प्रश्न नेहमीच पडलेला असतो, कारण पाकिस्तानच्या पत्रिकेतील लग्नेश मंगळ ग्रह शत्रू राशीत विराजमान आहे. राशीस्वामी बुध देखील शत्रू राशीत विराजमान आहे. म्हणजे बाह्य शत्रू येतात तेव्हा येतात, प्रश्न निर्माण करतात तेव्हा करतात, परंतु पाकिस्तान स्वतःच स्वतःसाठी मोठे प्रश्न निर्माण करतो, ज्यामुळे भारतासमोर संकट उभं राहिलेलं आहे. पाकिस्तानद्वारा आतापर्यंत करण्यात आलेली कटकारस्थाने पाहता तो बर्बाद व्हावा असं आज प्रत्येकाला वाटत असेल. प्रत्येक व्यक्ती जसं स्वतःचं भविष्य घडवतो तसंच प्रत्येक देश देखील स्वतःचं भविष्य घडवत असतो. अर्थात पाकिस्तानच्या बर्बादीला भारत नव्हे तर ते स्वतः कारणीभूत असतील. पाकिस्तानमधील सर्व जे महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत त्यांच्याकडे दोन दोन देशांचं नागरिकत्व आहे. पाकिस्तानसह इतर एखाद्या देशाचं नागरिकत्व देखील त्यांच्याकडे असतं. पाकिस्तानमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट नसते. ती इन्व्हॉल्वमेंट फक्त युद्ध कारवाया यासाठी असते आणि थोडंसं काही झालं की ते दुसऱ्या देशात निघून जाण्यासाठी कायम फ्री असतात. याशिवाय तेथील महत्त्वपूर्ण लोकांनी परदेशी बँकांमध्ये पैसा गुंतवून ठेवला आहे. पाकिस्तानचं भिकारी होण्यामागील हे एक कारण सांगता येईल. मेदनीय पत्रिकेत देशाचं नेतृत्व हे दशम स्थानावरून बघितलं जातं. लग्नपत्रिकेत पाकिस्तानचं नेतृत्व या दिशेने जेव्हा आपण विचार करतो, दशम स्थान बघतो, तर तिथे शनीची मकर रास येते. पत्रिकेत शनी निर्बली होऊन बसला आहे. म्हणजे तिथल्या नेत्यामध्ये एवढं बळ नाही, एवढी इच्छाशक्ती देखील नाही की ते देशासाठी काही करतील. त्यानंतर राशीपत्रिका बघितली असता राशीपत्रिकेचा दशमेश गुरु देखील शत्रू राशीत स्वस्थानापासून अष्टमात निर्बली होऊन बसलेला आहे, ज्यामुळे पाकिस्तानला अभिमान वाटावं असं योग्य नेतृत्व कधीच मिळालं नाही. अर्थात तो इतिहास झाला, पण भविष्य म्हणून जेव्हा आपण पाहतो, येणाऱ्या त्यांच्या महादशेचा विचार करतो, तेव्हा सुद्धा एक दशानाथ कुंडली असते. तिचा विचार केला असता पाकिस्तानचं नेतृत्व नकारात्मकच असणार आहे.
किंबहुना आज जेव्हा आपण पाकिस्तानची पत्रिका पाहतो तेव्हा विघटन होईल हे स्पष्ट आहे. म्हणजे कौटुंबिक पत्रिकेत जेव्हा कुटुंबाचं विघटन येतं त्याच पद्धतीने देशाच्या पत्रिकेत देशाच्या विघटनाचं बीजारोपण झालेलं दिसून येतं. पाकिस्तानची पत्रिका पाहिली तर लग्नपत्रिकेने कुटुंब स्थानात असलेला राहू विघटन करीत आहे. राशीपत्रिकेने आपण जर पाहिलं तर कुटुंब स्थानात कर्क राशीत चंद्राचे असलेले सर्व शत्रू म्हणजे शनी, शुक्र, बुध विराजमान असून ते विघटनाचं कार्य करीत आहेत. येणाऱ्या काळात गुरुची होणारी अतिचार गती देखील त्यांना तीव्र नकारात्मकता देत आहे. त्यामुळे पाकिस्तानचे कमीत कमी 4 तुकडे होतील असं पत्रिका दाखवते. येथे एक लक्षात घ्या की प्रबळ शत्रू हा त्रासदायक असतो. दुर्बळ शत्रूवर विजय मिळवता येतो, परंतु शत्रू जेव्हा पूर्णपणे रसातळाला गेलेला असतो तेव्हा तो सर्वाधिक धोकादायक असतो. त्याच्याकडे गमावण्यासारखं काहीच नसतं. भारत पाकिस्तान युद्ध हे युद्ध नाही तर ती एक अंतिम परीक्षा आहे. आपल्या संयमाची, सजगतेची, आपल्या राष्ट्रप्रेमाची ती एक परीक्षा आहे. इतिहास साक्षीला आहे की आपण धर्म अधर्म असं जेव्हा म्हणतो तेव्हा पहिलं युद्ध हे कुरुक्षेत्रावर लढल्या गेलं. त्यात विजय धर्माचा झाला. तो होणारच होता, कारण तिथे धर्माच्या बाजूने साक्षात भगवान श्रीकृष्ण उभे होते. अधर्माच्या बाजूने लढणारा अश्वत्थामा सर्व काही हरवून बसला आणि युद्ध संपल्यावर त्याच्या एकच लक्षात राहिलं की आपल्या वडिलांना धोक्याने मारल्या गेलं, ज्यामुळे त्याची सतसत विवेकबुद्धी हरवली, विचारक्षमता संपली. जसं माकडाच्या हातात कोल्ही तसं त्याच्या हातात ब्रह्मास्त्र होतं. त्या ब्रह्मास्त्राचा त्याने गैरवापर केला. अश्वत्थामा स्वतःचा विवेक हरवून बसला. ब्रह्मास्त्र त्याने चुकीच्या पद्धतीने वापरलं. त्याला थांबवायला तेव्हा श्रीकृष्ण होते. त्यानुसार आज पाकिस्तानने त्याच्याजवळील अणुबॉम्ब वापरायचा ठरवला तर त्याला थांबवणारा कोणीच नाही. अर्थात त्यालाही काही जागतिक नियम बंधनकारक आहे. अणुशक्तीचा उपयोग आज सहजासहजी कोणी करू शकत नाही. नियम मोडला तर तो पाकिस्तानसाठी धोकेदायकच ठरेल. मात्र इथे इतिहासाची पुनरावृत्ती होत आहे. भारत धर्माच्या बाजूने उभा आहे तर पाकिस्तान अधर्माच्या बाजूने उभा आहे. त्यांच्याकडे ब्रह्मास्त्र आहे पण विवेक नाही. हे फक्त सीमेवरचं युद्ध नाही तर हे मूल्यांचं युद्ध आहे. विवेक आणि विकृती याच्यामधील युद्ध आहे. अशा वेळी आपण केवळ धर्माच्या बाजूने असून उपयोग नाही तर धर्माची रक्षा करणं हा देखील आपला धर्म आहे. भारताची पत्रिका त्या दृष्टीने अधिक प्रबळ झालेली आहे. मंगळ ग्रह संरक्षक आहे, सुरक्षा देणारा ग्रह आहे. जेव्हा आपण कर्क राशीची पत्रिका पाहतो तेव्हा कर्क राशीसाठी मंगळ हा राजयोग कारक आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, खूप वेळा अभ्यासक व्हिडिओ पाहतात, अर्धवट वाक्य ऐकून अर्धवट निष्कर्ष काढतात. लग्नपत्रिकेने भारताची पत्रिका ही वृषभ लग्नाची येते. या पत्रिकेत मंगळ हा सातबाराचा अधिकारी आहे. परंतु जेव्हा आपण राशीपत्रिका पाहतो तर मंगळ पंचम या त्रिकोणाचा आणि दशम या केंद्राचा स्वामी असल्यामुळे योगकारक आहे. कोणत्याही प्रकारची कमेंट करण्यापूर्वी अभ्यासकांनी या सर्व बाबींचा विचार करावा, त्यानंतर कमेंट करावी. तुमच्या कमेंट्सचं नेहमीच स्वागत करते. थोडक्यात सांगायची बाब म्हणजे भारताच्या कर्क राशीला मंगळ ग्रह हा राजयोगकारक आहे, तो संरक्षक आहे. नवमांशात अधिक प्रबळ झाला आहे, त्याची महादशा समोर उभी आहे. भारत आर्थिक विकास करतोय, सामाजिक विकास करतोय, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताने एक सन्मान प्राप्त केला आहे. हे जरी सर्व खरं असलं तरी आपल्या देशाला अंतर्गत आणि बाह्य विरोधक आहे. आज आपण बसमध्ये बसलेलो असताना आपल्याला खात्री नसते की आपल्या शेजारची व्यक्ती कोण आहे. अशा पद्धतीने पाकिस्तानी अतिरेकी जागोजागी पेरलेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना शोधणं दूरच, पण ओळखणं देखील अशक्य झालं आहे. भारताची पत्रिका प्रबळ आहे. भारत या सर्व संकटातून निघेल आणि यशस्वी देखील होईल. परंतु या सर्व वाटचालीची आपल्या देशाला एक किंमत मोजावी लागू शकते. ती किंमत देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत नेतृत्वाकडे चाललेला आहे आणि या सर्व गोष्टीमुळे ते स्थान खालवण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनुष्यबळ हा जेव्हा विषय येतो तेव्हा भारतीय सैन्य प्रचंड प्रबळ आहे, सकारात्मक आहे. पण त्याचवेळी पाकिस्तानकडे सैन्याची एक फौज आणि अतिरेक्यांची एक फौज उपलब्ध आहे. सैन्याची फौज महाग पडत असते आणि अतिरेक्यांची फौज ही त्या तुलनेत अत्यंत स्वस्त पडत असते. ही फौज माथेफिरूप्रमाणे कार्य करते. थोडक्यात त्यांचा ब्रेन वॉश केलेला असतो. आज आपण जेव्हा Operation Sindoor यशस्वी केलं तेव्हा पाकिस्तान दुखावला. पाकिस्तानमधील अतिरेक्यांची फौज दुखावलेली आहे. त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे पण विवेकबुद्धी नाही, किंबहुना विवेकाची सावली देखील त्यांच्याकडे नाही. महत्त्वाची बाब म्हणजे हे अतिरेकी कृत्य ज्यांनी घडवून आणलं ते दोघंही जिवंत आहेत. त्यांचे किती अनुयायी आहे याचा अंदाज आपण बांधू शकत नाही. ते कुठे कुठे लपलेले आहे हे देखील माहीत नाही. ते पाकिस्तानात आहेत, मात्र आपल्या देशातही असण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना जगात विविध ठिकाणी ते विखुरलेले आहे. आज पाकिस्तान अतिरेक्यांना राजकीय सन्मान देतोय. त्यांचे मृतदेह राष्ट्रीय झेंड्यात गुंडाळले जात आहेत.
प्रचंड पैसा, राजकीय संरक्षण आणि त्यांना स्वतःला एक स्वतंत्र फौज देखील मिळत आहे. अतिरेक्यांची फौज ही ब्रेनवॉश केलेली, धर्मांध, मरणासाठी तयार असणारी असते. त्यांचा कोणताही सकारात्मक उद्देश नसतो. माणुसकी त्यांना माहीत नसते. ते केवळ विनाशासाठी उभे राहिलेले असतात. चाणक्य सांगून गेले आहेत, शत्रूची ताकद ओळखा, त्याचा अभ्यास करा, ही राष्ट्रभक्तीची पहिली अट आहे. त्यात पाकिस्तानसारखा शत्रू असेल तर गाफील राहून उपयोग नाही. भारताची पत्रिका ही प्रचंड प्रबळ आहे, पाकिस्तानच्या तुलनेत सकारात्मक आहे आणि म्हणूनच भारत प्रगती करतोय, यशाच्या दिशेने वाटचाल करतोय. तरी युद्ध जर झालं तर घटनांचा एक विशिष्ट क्रम असतो. शास्त्रात देखील घटनांचा क्रम सांगितला जातो. म्हणजे ही घटना घडली तर दुसऱ्या घटनेची शक्यता वाढते. त्या पद्धतीने जर युद्ध झालं तर भारताची प्रगती मंदावण्याची शक्यता तयार होत आहे. पाकिस्तानचे तुकडे होणारच आहेत. आपला जर असा समज असेल की ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान शांत बसेल तर तो आपला सगळ्यात मोठा गैरसमज ठरेल. किंबहुना तशा कारवाया देखील त्यांनी सुरू केल्या आहेत आणि त्यालाच प्रतिउत्तर म्हणून लाहोर येथील एअर डिफेन्स नष्ट करण्यात भारताला यश मिळालेलं आहे. कारण पाकिस्तानच्या पत्रिकेत लग्नेश शत्रू राशीत हर्षलसह अंगारक दोष बनवत आहे. त्यांचा राशीस्वामी पुन्हा शत्रू राशीत दोष बनवतोय. विशेष बाब म्हणजे नवमांशात हा राशीस्वामी हर्षलसह गेलेला आहे. विक्षिप्तपणा हा त्यांचा भाग आहे. त्यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही आणि म्हणूनच सावध आपण राहायला हवं. पाकिस्तानचं काहीच बिघडणार नाही, कारण त्यांच्याकडनं बिघडण्यासारखं काही नाही. तो आधीच कर्जबाजारी आहे. सर्व शहाणपण हे आपल्यातच टिकवावं लागणार आहे. पाकिस्तानचे तुकडे होणारच आहेत. आपल्याला शेजारी असणारा देश हा सौम्य असावा, उत्तम असावा, प्रगती करणारा असावा, हे आपल्यासाठी लाभदायक आहे. अर्थात आता ते शक्य नाही, पण सावध राहा, कारण नवीन दहशतवादाची बीजे रोवली जाणार आहे. समाजात द्वेष वाढलेला आहे आणि पाकिस्तान शांत बसणार नाही. पत्रिकेनुसार ती त्याची प्रवृत्ती नाही. अशा प्रकारे हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण नक्की भेटूया. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.